नमस्कार रसिक जन हो, आज आपण आगळ्या वेगळ्या पंढरीचा विहार करूया. गदिमांची पंढरी अर्थात गजानन दिगंबर माडगुळकर यांची पंढरी. गदी माडगुळकर यांनी अनेक भक्तिगीतं लिहिलीत आणि भक्तिरंग हे भक्तिरसाचं सरोवरच आहे. त्यांनी वेगवेगळ्या देवतांवर वेगवेगळी गीते लिहिली आहेत, त्यातून सामाजिक आशय विचार प्रकट होतात. जणू चंद्रभागेच्या वाळवंटात भक्ती सोहळाच पार पडतो आहे असं वाटतंय. यमुने काठी याने राखल्या हौसेनं गाई, कृष्णाबद्दल म्हणतायत. किंवा सीता राणी जितली हयात बलिरावण मचडीला, रामायणात लिहित आहेत. आणि त्यांच्या या भक्तिगीतांना साथ चढविला तो सुधीर फडके यांच्या गायनाने व संगीताने, आणि मग त्या गीतरचनेचे सोने झाले. एक गाणं तुम्हाला आठवत असेल, हळूहळू उघडी डोळे पाहितो कबीर, विणोनिया शेला गेला सखा रघुवीर. म्हणजे तादात्मता साधली गेली, आचरणात राम, मुखात राम, कामात राम आणि म्हणजेच काम. विणोनिया शेला गे झाला पूर्ण होई काम, ठाई ठाई शेल्यावरती दिसे राम नाम. एवढी तन्मयता त्यांच्या एवढी तन्मयता त्यांच्या बोलामध्ये होती. चमत्कार वाटावा अशी भक्ती त्यांच्या भक्तिगीतांची लीलाच न्यारी होती. लोकप्रियताही खूप होती. डोळ्यासमोर सावळा विठू साकार होत होता आणि झाला महार पंढरीनाथ म्हणत भक्तीचे मोल ठरत होते. परमेश्वर रंजला गांजल्यांचा आहे, त्याची सुखदुःखसुद्धा गदिमांनी व्यवस्थित अधोरेखित केलेली आहे. बाई मी विकत घेतला श्याम, ते म्हणतात जितकी मालक तितकी नावे, हृदय तितकी त्यांची गावे. दीन अनाथ अनाम बाई मी विकत घेतला श्याम. सुधीर फडके व गदिमा एकत्र येणे म्हणजे दुग्ध शर्करा योग. थकले रे नंदलाला व सर समग्र शरणभावाने नंदलालाच्या चरणी समर्पित आहे. भक्तिरसाची गंगा तत्वज्ञानाच्या सागराला मिळते आणि नौक नंतर अवखळ लेखणी झरझरते, घननिळा लढीवाळा झुलवू नको हिंदोळा. तसेच शबरीचा भोळा भाव, सात्विक भावही त्यांनी सादर केला आहे रामा रघुनंदना या गीताद्वारे. कर्मपूजेत ईश्वर साधनांचे तत्वज्ञान त्यांनी मांडले आहे. त्यातूनच ते पुढे सांगतात, तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम. या सर्व भक्तिगीतांचा वैजयंती हार ठरावा अशी काही गीते.
त्यांची शब्दकळा बहरत गेली व चांदण्याचे शेले पांघरू लागली व स्वर भीमजोशींचे भीमसेन जोशींचे गिरक्या घेत पंढरीच्या विठूच्या गाभाऱ्यात शिरले. इंद्रायणी काठी देवाची आळंदी, थेट पंढरीच्या गर्भगृहात कानडा राजा पंढरीचा हे स्वर घुमू लागले. हे सर्व संत कवी, तर गदिमा म्हणजे सदाहरित कवी. आणि मग अजरामर झालेले गीत रामायण सुधीर फडके यांच्या स्निग्ध मुलायम आवाजातून झिरपू लागले. त्यांची तेजस्वी लेखणी भक्तिगीतांपुरती मर्यादित नव्हती, तर त्यांनी लावण्या लिहिल्या, अभंग लिह म्हणजे भक्तिगीतं लिहिली आहेत, भावगीतं लिहिली आहेत आणि काही देशभक्तीपर गीतेही लिहिलेली आहेत. त्यातले एक देशभक्तीपर गीत आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू. तर असा हा सदाहरित कवी ग.दि. माडगुळकर यांना शतशः नमन. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.